नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टीग्रस्त भागाकरिता जे सर्व काही पात्र तालुके आहेत त्या सर्व तालुक्यांकरिता SDRF, NDRF या सर्व बाबी मिळून जो अनुदान पॅकेज जाहीर केलेला आहे शेतकऱ्यांकरिता, त्या सर्व अनुदानाच्या पॅकेजमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत. घरदारांकरिता, भीती पडलेल्या नागरिकांकरिता, गुराढोरांकरिता, तसेच शेतकऱ्यांकरिता, सोबतच ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधल्या विहिरी खचल्या आहेत त्या विहिरींकरिता सुद्धा शासनाने अनुदान योजना जाहीर केलेली आहे, सुरूसुद्धा केलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये विहिरी संदर्भातच माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला जास्त वेळ न घेता लवकरात लवकर विहिरी संदर्भातली माहिती घेण्याकरिता सुरुवात करूया मित्रांनो. मित्रो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधल्या विहिरी खचलेल्या आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांना शासनातर्फे किती रक्कम मिळणार आहे, कुणाकडे अर्ज करायचा आहे, किती दिवसात त्याची प्रोसेस होणार आहे, या सर्व गोष्टी बघायच्या आहेत मित्रांनो. तर विहीर दुरुस्ती मंजुरीचे जे अधिकार आहेत मित्र हो, हे सर्व राज्य शासनाने BDOंना दिलेले आहेत. राज्यातील अतिवृष्टी आणि पुराने बाधित शेतकऱ्यांच्या विहिरींच्या दुरुस्ती अर्जांना आता गट विकास अधिकारी मंजुरी देणार आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने दिलेल्या आदेशानुसार तांत्रिक अधिकारी 7 दिवसात अंदाजपत्रक तयार करून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवणार आहेत मित्रांनो. लक्ष ठेवा सर्व गोष्टीवर, कारण की यांनी जरी पॅकेज जाहीर केलं तरी सुद्धा आपल्या घरी शेतकऱ्यांपर्यंत येऊन कोणी कुठला काही देणार नाहीत. या सर्व गोष्टीचा प्रचार प्रसार किती होतो ते सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे मोबाईल आहेत, शेतकरी पुत्रांकडे मोबाईल आहेत, त्या शेतकरी पुत्रांनी ह्या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवायचं आहे आणि आपल्या घरी सर्वांना वडिलांना सांगायचं आहे किंवा स्वतः ह्या सारी प्रोसेस करायची आहे मित्रांनो. या सर्व गोष्टीचे आदेश दिलेले आहेत. जिल्हाधिकारी प्लस BDO यांच्या मिळून ह्या सर्व गोष्टी मार्गी लागणार आहेत आणि शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, राज्य सरकारने दिलेल्या आदेशानुसार तांत्रिक अधिकारी 7 दिवसाच्या आत अंदाजपत्रक तयार करून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवणार आहेत मित्रांनो. सोबतच राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमध्ये सिंचन विहिरींच्या दुरुस्तीकरिता प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर 30,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती देण्याचा जाहीर केलेला आहे. आता आपणा स्वतःना आपल्या सर्वांना कळतेच मित्रांनो की 4 ते 5 लाख रुपये अनुदान नवीन विहिरीकरिता हे देतात, अशा योजना आहेत. परंतु 30,000 रुपयामध्ये आता खचलेल्या विहिरीची दुरुस्ती करावी तरी कशी आणि शेतकऱ्यांनी स्वतःजवळून लावायचे तरी कसे? परंतु आता शेतकऱ्यांचे सरकारने जे जाहीर केलं ते जाहीर केलं. तुम्ही आम्ही सध्या किती टाहो फोडणार आहे, किती अर्थ हाक लावणार आहे आणि किती मागणी करणार आहे असं झालेलं आहे. त्यामुळे निदान जे दिलेलं आहे पॅकेजमध्ये उल्लेख केलेला आहे तेवढी तरी सुरुवात करूया मित्रांनो. सोबतच मित्रांनो, आवश्यकतेनुसार यंत्रसामग्रीचा वापर करण्याची जी पात्र लाभधारकास मुभा राहणार आहे मित्रांनो. तर याकरिता संबंधित शेतकऱ्यांनी संबंधित गट विकास अधिकाऱ्याकडे, लक्षात ठेवा, संबंधित गट विकास अधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपामध्ये अर्ज करायचा आवश्यकता आहे मित्रांनो. या अर्जाची पोचपावतीसुद्धा गट विकास अधिकाऱ्यांनी तुम्हाला शेतकऱ्यांना तात्काळ देणे आवश्यक राहिली. ती आपल्याला अर्ज दिल्याच्यानंतर आपल्याला सुद्धा शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना त्याची ओशी घ्यायची आहे मित्रांनो. लेखी अर्ज केल्याच्या नंतर त्याची पोचपावती घ्यायची आहे. सोबतच या अर्जासोबत तुम्हा सर्व शेतकऱ्यांना विहिरीची नोंद असलेला जो सातबारा आहे तो जोडावा लागणार आहे मित्रांनो. अन्यथा सातबारा जर जोडला नाही किंवा सातबाऱ्यावर विहिरीची नोंद जर नसली तर तो अर्ज विचारात घेतला जाणार नाही आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या, त्या बारकाईने मी सांगत आहे, त्या लक्षात ठेवा. अर्ज BDOकडे करायचा आहे, लेखी करायचा आहे, त्याची पोच पावती द्यायची आहे, तिथून पुढे सुद्धा त्याचा फॉलोअप घेत घेत राहायचा आहे आणि ताबडतोब ही प्रोसेस करावायची आहे. कारण की विहीर ची प्रोसेस म्हणजे तुम्हाला मान्यता मिळाल्याच्या नंतर सुद्धा काही खूप जास्त वेळ मिळणार नाही आहे. ज्या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी अथवा पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे मित्रांनो, त्या तालुक्यातील संबंधित गट विकास अधिकाऱ्यांनी संबंधित तांत्रिक अधिकाऱ्यांना पंचनामा झालेल्या, लक्षात घ्या, पंचनामा झालेल्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींची स्थळ पाहणी करून सिंचन विहीर निहाय दुरुस्तीच्या कामाचे अंदाजपत्रक तयार करण्याबाबत तसे आदेश द्यावे. तसेच या आदेशाच्या दिनांकापासून 7 दिवसाच्या आत मित्रांनो, लक्षात घ्या, किती दिवसाच्या आत? 7 दिवस, त्यांना सुद्धा 7 दिवसाच्या आत त्या क्षेत्रातील खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींची तांत्रिक अधिकारी स्थळ पाहणी करून तसेच त्या आदेशाच्या दिनांकापासून, परत लक्षात घ्या, ही गोष्ट सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, ही त्यांच्याकरिता आहे. बुजलेल्या सिंचन विहिरीच्या तांत्रिक अधिकारी स्थळ पाहणी करून तसेच या आदेशानुसार दिनांकानुसार 7 दिवसाच्या आत त्या क्षेत्रातील खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची तांत्रिक अधिकारी स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करणार आहेत. त्यानंतर गट विकास अधिकारी यांना तालुक्याचे एक म्हणजे सर्वदूर तालुक्याचा एकत्रित खर्चाचा अहवाल तातडीने संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे फॉलोअपसुद्धा घेत राहायचं आहे आणि ताबडतोबसुद्धा अर्ज करावे आहे आणि पोचपावतीसुद्धा घ्यायचे आहे, जेणेकरून ताबडतोब तुम्हाला मान्यता मिळेल. दुरुस्ती केलेल्या विहिरीचे जिओ टॅगिंगसुद्धा होणार आहे. त्यामुळे विनाकारण असं काहीच्या काही न करता पुरेपूर पद्धतशीर साऱ्या गोष्टी लक्ष देऊनच करायच्या मित्रांनो. जेव्हा तुम्हाला मान्यता मिळणार आहे त्याच्यानंतर दुरुस्तीच्या खर्चाच्या 50% आगाऊ रक्कम स्वरूपात जिल्हाधिकाऱ्यांनी विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरिता उपलब्ध करून द्यावेत असे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत मित्रांनो. ज्या आर्थिक वर्षात मान्यता दिली म्हणजे चालू परिस्थितीमध्ये त्याच आर्थिक वर्षामध्ये ही विहीर पूर्ण करायची आहे, हे या विहिरीचे दुरुस्तीचे बांधकाम पूर्ण करायचे आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. अर्ज कोणाकडे करायचा आहे तर BDOकडे करायचा आहे. त्यानंतर लेखी स्वरूपात करायचा आहे. लेखी स्वरूपात अर्ज केल्याच्या नंतर BDOकडून त्याची पोचपावती म्हणजे ओशीसुद्धा घ्यायची आहे आणि सोबतच या सर्व कामाचं जिओ टॅगिंगसुद्धा होणार आहे. 50% रक्कम तुम्हाला आगाऊ स्वरूपामध्ये मिळणार आहे. म्हणजे 50% रक्कम म्हणजे जे तुम्हाला विहिरीला 30,000 रुपये देण्यात येणार आहे त्याची, जेणेकरून तुम्हाला कामाची सुरुवात करता येणार आहे त्याकरिता. आणि सोबतच विहिरीचे कामसुद्धा तुम्हाला चालूच आर्थिक वर्षामध्ये करायचं आहे, यालासुद्धा उशीर होता कामा नये मित्रांनो. तर मला आशा आहे मित्रांनो की आपणा सर्वांना विहीर खचलेल्या विहीर दुरुस्तीकरिता जी अपडेट आलेली आहे, जी योजने घोषित केलेली आहे म्हणजे पॅकेजद्वारे सुद्धा, पॅकेजमधूनच ती आपणा सर्वांना मी पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तर आशा करतो की आपणा सर्वांना मी सांगितलेली माहिती समजली असेल, याचा तुम्हाला लाभच होईल नक्कीच. यामुळे आपणा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया, काही प्रश्न असतील ते सुद्धा नोंदवा मित्रांनो. बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि पेजला सुद्धा फॉलो करा आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांना या सर्व योजनेची माहिती अपडेट मिळावी याकरिता हा व्हिडिओसुद्धा सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.